गुड मॉर्निंग सगळ्या विद्यार्थ्यांना आणि व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्या मित्रांना. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो गणित विषयातील आहे. गणित विषयातील 1.7 1 ते 100 या संख्यांवर आधारित प्रश्न. 1 ते 100 या संख्यांवर आधारित खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारले जातात आणि याच्यावरती <clears throat> खूप शिकण्यासारखं सुद्धा आहे. हा घटक तुम्हाला एकदा समजला की हा कायमस्वरूपी उपयोगाला येऊ शकतो. याच्यामध्ये ज्याला अंकांची गणिती अंक करण्याची हौस आहे किंवा आवड आहे त्याला खूप मजा येईल. ठीक आहे, सगळ्यांनीच आवडीने समजून घ्या. घटकाला आपण सुरुवात करू. 1 ते 100 या अंकांवरती कोणत्या संख्या क्रमाने येतात, कोणत्या वेगळ्या येतात, सम आहेत का विषम आहेत का, यांची बेरीज किती येते, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला यात आहेत. चला आपण घटकाला सुरुवात करू. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता 0 ते 9 या मधील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो, पुढील तक्ता लक्षात ठेवा. यात काय दिले, हा तक्ता लक्षात ठेवा. मी तुम्हाला काय सुचवेल की ह्या तक्त्याच्या ऐवजी आपण व्हाईट बोर्डवरती जर वापर केला, तुम्ही जर वही पेन घेतला आणि त्याच्यावरती 1 ते 100 संख्या लिहिल्या आणि हा प्रयोग करून बघितला तर त्या तुमच्या जास्त चांगल्या लक्षात राहतील. ठीक आहे, म्हणजे आता तुम्ही काय करायचं, तुमच्या समोर वही आणि पेन असेल, तुम्ही 1 ते 100 संख्या आधी लिहायच्या, व्हिडिओ पॉज करायचा, संख्या पूर्ण लिहायच्या आणि मग सुरुवात करायची. ठीक आहे, मध्ये मध्ये मी घेणारच आहे. ओके, तर आता मी थोडा छोटा करतो. हा, तर बघा 1 ते 100 मध्ये जर आपण संख्या लिहिल्या तर याच्यामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो बघा बरं. मी 0 हा अंक लिहितो समजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर 11 12 13 14 15 असे लिहिले समजा 20. त्याच्यानंतर इथं 21 30 31 40 41 51 50. ठीक आहे, 51, मग इथं त्याचे 60 येतील, येतील की नाही, 51 52 53 54 असे. ठीक आहे, मग परत 61, मग इथं 70, त्याच्यानंतर मग 71, मग इथं 80, मग 81, मग इथं 90 आणि इथं येईल तुमचा 91 आणि शेवटी येईल 100. ठीक आहे, बघा आता अशा संख्या लिहिलेल्या आहेत, तुम्ही ह्या अंडरस्टँडिंग करून घ्यायच्यात. 22, मग इथं 23, अशा सलग संख्या त्या येत जातील. हे एवढं पूर्ण करून घेतो. ठीक आहे, तुमच्या पुढे सुद्धा संख्या लिहिलेल्या असतील.
100 पर्यंत अशा जर संख्या लिहिल्या तर 0 हा अंक किती वेळा येतो? आता आपण हे बघून घेऊ, 0 हा अंक 11 वेळा येतो का? ठीक आहे, मग बघा आता 0 हा अंक किती वेळा येईल. इथं आला 1 वेळा, 1 2 3 4, इथं आला की नाही 5, ह्याच्यामध्ये 6 7 8 9, हा इथं 1 10 आणि हा 11, बरोबर आहे. 0 हा अंक किती वेळा आला? 11 वेळा. ओके, 0 हा 1 ते 100 मध्ये 0 हा आला 11 वेळेस. ठीक आहे, त्याच्यानंतर 1 हा अंक किती वेळेस येतो? 21 वेळेस. तुम्ही माझ्या आधी माझं बोलणं जर तुम्हाला ऐकायचं नसेल तुम्ही स्टॉप करा आणि तुमचं तुमचं तुम्ही काढून घ्या. खूप इंटरेस्टिंग भाग आहे. बघा 1 हा अंक 21 वेळा येतो असं म्हटलेलं आहे, आपण काढून बघू. 1 2, ठीक आहे, त्याच्यानंतर 3 4 5 6 7 8 9 10 11, झाला 11, 12 13 14 15 16 17 18, त्याच्यानंतर इथं 19, इथं 20 आणि 21. किती वेळा आला? 21. आता सोप्या पद्धतीने सांगतो, 1 इथं, 2 इथं, 3 इथं, 4 5 6 7 8 9 10 11, 11 आणि हे खाली हे इकडचे 12 13 14 15 16 17 18 19 आणि हा 20. ओके, परत हा 21. 1 हा अंक किती वेळा आला? 1 हा अंक 21 वेळा आला. त्याच्यानंतरचे पुढचे सगळे अंक 20 वेळा येतात. 20 वेळा काय येतात तो? सगळे अंक 20 वेळा येतात, कारण हा तुमचा 100ला हा जो अंक आहे ना हा रिपीट होत नाही, म्हणून हे सगळे अंक 20 वेळा येतात. दुसरा अंक 2 हा अंक 20 वेळा, 3 हा अंक 20 वेळा येत आहे लक्षात. सगळे 9 पर्यंतचे अंक टोटली 20 वेळा येतात. हा झाला पहिला नियम. तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घ्यायचा आहे, झूम करून संख्या तुम्हाला मोठ्या दिसतील. ठीक आहे, त्याच्यानंतर हे इथलं पुस्तक फक्त. यानंतर पुढचा महत्वाचा, आता आपण 1 ते 100 पर्यंतचे अंक बघितले, किती? 1 ते 100 पर्यंतचे. पण आता आपल्याला 10 ते 99 पर्यंतचे अंक बघायचे. किती पर्यंतचे? 10 ते 99. मग आता 10 ते 99 म्हणजे आपले काय गेले हो? 1 ते 10 अंक कट झाले नाही, 1 ते 9 अंक कट झाले. किती कट झाले? 1 ते 9. मग आता याच्यामध्ये 0 किती वेळा येतो बघा, 0 किती वेळा येतो? इथं 11 वेळा आला, इथं 9 वेळा आला. का आला हो? 11 वेळा का आला? 100 मधले त्याने 99 पर्यंतच सांगितलेत आपल्याला. 100 मधले 2 शून्य कट झाले, हा गेला हा गेला, किती राहिले 11 मधले 9. त्याच्यानंतर 11 मध्ये 1 पासून 10 पर्यंत, 1 पासून 9 पर्यंतचे गेले. मग याच्यामध्ये एक हा पहिल्या ह्याच्यातला एक गेला, हा कट झाला, एक कट झाला, आणि 100च्या ह्याच्यातला एक गेला, किती राहिले? 19. येत आहे लक्षात? म्हणजे 10 ते 99 पर्यंत 0 हा अंक 9 वेळा येतो, 1 हा अंक 19 वेळा येतो, 2 हा अंक 19 वेळा येतो. 1 ते 100 पर्यंत 11, 21 हे दोन सोडलेच तर सगळे 20 पर्यंत येतात, 20 वेळा. आणि इथं मात्र हा 0 ते 10 ते 99 पर्यंत 9 वेळा येतो आणि बाकीचे सगळे 19 वेळा येतात, कारण पहिल्या ह्याच्यातला एक एक अंक कमी होतो. हा जो 1 ते 10 आहे ना, हा 9 पर्यंत कट केला की नाही आपण, 1 ते 9 पर्यंतचा हा कट केला की ह्या 20 मधला 1 1 1 1 मायनस होतो, हे 1 मायनस म्हणजे 20 वजा 1 19, सगळे 19 होतात. आलं लक्षात? इथं व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा, 100 पर्यंतचे अंक पूर्ण लिहून घ्या. ठीक आहे, चला क्लिअर करतोय. पुढचं, आता 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असता त्यातील एक अंकी एकूण संख्या किती आहे? तो 9 आहेत. मग आता 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या, समजा आपण 1 ते 100 पर्यंत 1 ते 10 आणि इथं परत इथं किती घेतले 2 3 4 5 6 7 9. ठीक आहे, आणि इथे घेतले 100, इथं मी घेतोय 91. मधल्या संख्या तुमच्याकडे कागदावर आहेत. एक अंकी संख्या पाहिजेत आपल्याला, किती? एक अंकी म्हणजे याच किती झाल्या? 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 ते 100 पर्यंत एक अंकी संख्या आहेत 9. बरोबर आहे, तुम्ही आता काउंट केल्या. त्याच्यानंतर दोन अंकी संख्या किती आहे तो 90. आता टोटल संख्या किती आहेत? टोटल 100 आहेत, पण त्याच्यामध्ये या एक अंकी संख्या 9 आहेत, ह्या वजा करा, किती राहिले? 91. त्याच्यानंतर काय सांगितलंय? 99 पर्यंतच, मग 100ची एक संख्या वजा करा, किती राहिले? 90. किती राहिले? दोन अंकी संख्या एकूण, कारण 100 किती आहे? 100 किती अंकी संख्या आहे? 3 अंकी. किती अंकी आहे? 3 अंकी संख्या आहे, म्हणून ती आपण वजा केली आणि मग दोन अंकी संख्या किती राहिल्या? 90. आले लक्षात? 1 ते 100 पर्यंत दोन अंकी संख्या आहेत 90. ठीक आहे, पुढचं हे लिहून काढायचे, इथं तुम्ही व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा. ठीक आहे, पुढे मग आता हे दोन घटक आपण नियम आपण बघितले किंवा समजून घेतले. त्यातील तीन अंकी संख्या किती आहे तो? आता 1 ते 100 पर्यंत तीन अंकी संख्या, अहो ही तर सगळ्या एक अंकी झाल्या, 10 पर्यंत इथून झाल्या दोन अंकी, मग इथपर्यंत दोन अंकी, मग तीन अंकी मध्ये फक्त एक आहे. 1 ते 100 पर्यंत तीन अंकी संख्या आहे 100, एकच. किती आहे? एकच आहे. ओके, आले लक्षात. चौथा, 1 ते 100 या संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असलेल्यांची संख्या किती? एकक स्थानी शून्य पाहिजे एकक स्थानाला. ठीक आहे, 10 मध्ये आहे, 20 मध्ये आहे, 30 मध्ये आहे, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, म्हणजे किती झाले? 1 2 3, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकक स्थानी शून्य असलेल्या संख्या 10 आहेत. ठीक आहे, पुढे एकक स्थानी 1 ते 9 यापैकी कोणताही एक अंक असलेल्या एकूण संख्या किती? एकक स्थानी 1 ते 9, 1 ते 9 यापैकी एकक एक अंक असलेल्या संख्या एकूण 10. ठीक आहे, पुढे 1 ते 100 या संख्यांमध्ये दशक आणि एकक स्थानी समान अंक असणाऱ्या संख्या. बघा, दशक स्थानी, दशक स्थान आणि एकक स्थानी समान अंक 11, पुढे 22, ठीक आहे, इथं 22, 11, 22, 33, 44, मग 33 एकक स्थान दशक स्थान समान, 44 समान, 55 समान, 66 समान, 77 समान, 88 आणि 99. काय सूत्र आहे हो? 1 ते 100 पर्यंत दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या 9 संख्या आहेत. मोजा, 1 2 3 4 5 6 7 8 9 समान अंक कुठे? दशक व एककला. ठीक आहे, समान अंक. किती संख्या? आणि या सगळ्या कशाच्या पटीतल्या आहेत? 11च्या. पटीत असणे म्हणजे काय ही संकल्पना आधी समजून घ्या. पटीत असणे म्हणजे त्या गुणाकाराच्या स्वरूपात, त्याला भाग दिला तशा किंवा गुणाकाराच्या रूपात असणे. ठीक आहे, मग आता ह्या सगळ्या संख्यांना 11ने भाग जातो का? हो, 11 1 11, 11 2 22, 11 3 33, 11 चौक, किंवा सोप्यात असं म्हणता येईल की त्याच्या पाढ्यात असणाऱ्या संख्या. आता मी जर म्हटलं 6च्या पटीत 30 ही संख्या येते का? हो, 6 पंचे 30, 6च्या पाड्यात आली म्हणजे त्याच्या पटीत आली, तितकी पट, 6 पंचे म्हणजे 5 पट. आले लक्षात? पटीत असणे, पटीत असणे म्हणजे गुणाकाराच्या रूपात त्याच्या पाड्यात असणे. सोप्या शब्दात काय म्हटलं? पाड्यात असणे. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. हे पॉज करून लिहून घ्या, क्लिअर करतोय.
पुढचं गणित काय आहे? त्याचप्रमाणे 1 ते 100 मध्ये 12च्या पटीत असणाऱ्या 8 संख्या. बघा आता आपण तोच मुद्दा बघत होतो, 12च्या पटीत असणाऱ्या 8 संख्या. कसं काय म्हणता येईल याला 12च्या पटीत असणाऱ्या 8 संख्या? अशा संख्या 12च्या पटीत 1 ते 100 मध्ये पाहिजे. 12चा पाडा येतोय म्हणा, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 7 72, 12 7 84, 12 8 96. पुढे लिहितो 12 9 108, 12 10 120. ठीक आहे, पाडा लिहिलाय, त्याच्या पटीतल्या संख्या मोजायच्या, पण कितीपर्यंत मोजायच्या? 1 ते 100, म्हणजे 100च्या आतल्या संख्या मोजा, ह्या नाही, या सोडून द्या. ठीक आहे, बघा 1 2 3 4 5 6 7 8. 1 ते 100 मध्ये 12च्या पटीत असणाऱ्या संख्या 8 आहेत. ठीक आहे, आलंय लक्षात? आता तेच 14च्या पटीत असणाऱ्या संख्या, हा होता कितीचा पाडा? 12चा पाडा होता. 14चा पाडा बघू, 14चा पाडा येतोय पाडा. 14च्या पटीत 1 ते 100 पर्यंत संख्या, कितीपर्यंत? 1 ते 100. ठीक आहे, 14चा पाडा, 14 1 14, 14 2 28, 14 3 42, 14 चौक 56, 14 पंचे 70, 14 सक 84, 14 साती 98. पुढे ओके, 100 पर्यंत संख्या मोजायच्या. आता 14 वाढेल म्हणून ठेवून दिली. पुढे मग आता आपल्याला संख्या मोजायची. 14च्या पटीत 7 संख्या म्हणतायत, आहेत का बघू. 1 2 3 4 5 6 7. यस, 1 ते 100 मध्ये 14च्या पटीत म्हणजेच 14च्या पाड्यात 100च्या आतमध्ये 7 संख्या आहेत. 6च्या पटीत किती संख्या आहेत बघा. 6चा पाडा येतोय का? 6, 6चा पाडा, 6चा पाडा जर म्हटला 6 1 6, 6 2 12, 6 3 18 म्हणा, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 18 48, 6 9 54, 6 10 60. ठीक आहे, पुढे पण संख्या आहेत, 6 6 ने वाढत जाणाऱ्या, 66, परत त्याच्यामध्ये 72, अशा वाढत जातील. ठीक आहे, तुम्ही त्या लिहायच्या. 6च्या पटीत 16 संख्या आहेत. आता पहिले 6च्या पटीत 6चा पाड्यापर्यंत किती संख्या येतील त्या पटीतल्या? 10. आणि त्याच्या पुढे 40, 40ला पुन्हा 6 आणि गुणलं 40 संख्येला 6 चौक बघा, परत 6 संख्या येतील, 6 6 36 येतील की नाही? म्हणजे किती आल्या इथे? 10 अधिक 6 बरोबर 16 संख्या आहेत. 6च्या पटीत तुम्ही संख्या लिहून बघू शकता. पुढे 6 6 100च्या पुढे जाऊ नका, बरोबर एवढ्या संख्या सापडतील. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा. आपण आता काय पाहिलं? पटीत असणे, संख्याच्या पटीत असणे म्हणजे गुणाकाराच्या रूपात असणे. ठीक आहे, ओके.
क्लिअर करतोय. पुढचं बघू. हा सोपा आहे मुद्दा. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये समसंख्या 50 आहेत आणि विषम संख्या 50 आहेत. आता हे तुम्ही इथं परत पुढच्या घटकामध्ये आपला पुढचा जो व्हिडिओ राहणार तो सम आणि विषमचा आहे, पण त्याच्या आधी तुम्ही हा 100 पर्यंतच्या संख्या लिहून काढायच्या आणि मगच हे ठरवायचं आहे. ठीक आहे, या 10 पर्यंत लिहिल्या. ठीक आहे, मी आता इथं बघतो किती आहे. समसंख्या कशी असते, 2 4 6 8 0 2 4 6 8. याच्यापैकी एकक स्थानी असणारा अंक असावा. कुठं असावा? एकक स्थानी. पुढचा व्हिडिओ आपला त्यावरच राहणार आहे, एकक स्थानी. तर ह्या अशा संख्या आहेत 1 2 3 4 5. इथं 5 झाल्या. प्रत्येक याच्यात 5 5 आहेत. प्रत्येक याच्यात 5 5 म्हटलं तर 10 लाईन मध्ये 5 गुणिले 10 बरोबर 50. 100 पैकी 50 संख्या सम. आता राहिलेलं परत मोजू. विषम मध्ये 1 2 3 4 5, किती झाल्या? 5 विषम संख्या 1 ते 10 पर्यंत. अशाच 10 लाईन्स मध्ये परत 5, म्हणजे विषम संख्या सुद्धा किती आहेत? 50. मग विषम कोणत्या? ह्या सम असतात. विषम कोणत्या असतात? विषम मध्ये 1 एकक स्थानी, 3 5 7 9, 1 2 3 4 5. जर हा एकक स्थानी हे अंक असतील तर त्या विषम संख्या असतात. ठीक आहे, सम आणि विषम, इव्हन आणि ऑड, इव्हन आणि ऑड नंबर्स आपल्याला पुढे बघायचे आहेत. मग आता एकक स्थानी त्यांनी सांगितलं 1 ते 100 मध्ये समसंख्यांची संख्या 50, विषम संख्यांची संख्या 50. किती आहे? 50. ठीक आहे, 50 विषम 50 सम, समान संख्या आहे. दोन्ही बाजूला केलं तर दोघांची बेरीज केली 100 संख्या होतील. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा, लिहून काढा, समजून घ्या. पुढचा घटक 10 ते 99 मध्ये दोन अंकी समसंख्यांमध्ये किती? आता त्याने काय सांगितलं बघा, 10 ते 99, 10 ते 99. मग इथं काय झालं, किती संख्या कमी झाल्या? आपण काढल्या होत्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10. याच्यामध्ये सम किती होत्या? 1 2 3 4 आणि 5. मग जर 10 पर्यंतचे अंक सोडले तर ह्या जर 50 सम होत्या तर याच्यातले 5 अंक जर गेले, 50 वजा 5 गेले, किती राहिले? 45. 45 सम आणि विषममध्ये पुन्हा 50 वजा 5 अंक, कारण 10 अंक सोडायला लावले ना, 1 ते 99 घेतला ना, मग किती राहिले पुन्हा 45. ओके, म्हणजे पहिला नियम सांगतो 1 ते 100 मध्ये 50 50 सम आहे. दुसरा सांगतो 10 ते 99 मध्ये 45 45 आहे. वर्णनात्मक भाग आहे, थोडासा तुम्ही सराव केला की तुमच्या लक्षात राहील आणि जर एकदा दोनदा लिहून काढलं तर तो पाठ सुद्धा होऊन जाईल. ठीक आहे, आले लक्षात? मग आता ह्याला पॉज करा, लिहून काढा. पुढचा घेऊ मुद्दा, नमुना प्रश्न आपल्याला घ्यायचे. बघा नमुना प्रश्न, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असतात, त्यातील 14च्या पटीत एकूण संख्या. आताच आपण उत्तर काढलं 14च्या पटीत 100 पर्यंतच्या संख्या 7 काढलं होतं की नाही, 14चा पाडा लिहून 7 संख्या आहेत. 14च्या पटीत म्हणजे 14च्या पाड्यात 14 7 98 पर्यंत 7. ओके, हे काय इथे दिले 14 7 98 पर्यंतच्या 7 संख्या आहेत. पुढे 1 ते 100 या संख्यांमध्ये एक अंकी संख्या एकूण किती आहे? 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या, चला बघा काढून, 1 ते 100 मध्ये एक अंकी संख्या किती आहेत? तुमचं उत्तर बघू आपण. सोपं उत्तर आहे 9 आहे. कशा 1 ते 100 मध्ये एक अंकी 1 2 3 4 5 6 7 9, पुढे काय झालं 2 अंकी झाल्या, म्हणजे ह्या इथं 1 पासून 9 पर्यंत 9 संख्या. उत्तर क्रमांक 2, व्हेरी गुड. पुढचं 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये दोन अंकी संख्यांची संख्या किती? दोन अंकी संख्या. आता 1 ते 100 मध्ये 1 ते 100 मधून ह्या 9 वजा केल्या एक अंकी, उरले 91, आणि 91 मधून 100 हा अंक किती आहे? 100 ही 3 अंकी आहे, त्याचा एक वजा केला म्हणजे किती होतील? 90. आपण आधीच बघितलं होतं 1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या 90. आपलं उत्तर 90. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 अंकी सांगितलं ना, मग एक अंकीचे 9 अंक वजा केले आणि 100चा 3 अंकी 10, 10 अंक वजा केले, 100 मधून 10 गेले 90. ठीक आहे, पुढे 1 ते 10 या संख्येमध्ये 3 अंकी संख्या किती आहेत? ओ सॉरी, 1 ते 100 या संख्येमध्ये 3 अंकी संख्या किती आहेत? 3 अंकी एकच संख्या आहे, कोणती आहे? 1 ते 100 मध्ये 100. बघा चेक करा, 100 पर्यंत अंक लिहून बघा, लिहायची गरज आहे का? नाही. ठीक आहे, ओके, चलो पॉज करून उदाहरण झूम करून व्यवस्थित लिहून घ्या. ठीक आहे, पुढचा चौथा प्रश्न, 1 ते 100 या संख्येमध्ये 11 वेळा येणारा अंक कोणता? 1 ते 100 मध्ये 11 वेळा येणारा अंक 11. तुम्ही जर तो पॅरा तुमच्या चित्रात लक्षात असेल तर बघा, 0 हा अंक किती वेळेस येतो हो? आता हे पुढचे अंक तर जास्त वेळा येतात. 0 हा अंक 1 ते 100 मध्ये 10 मध्ये आला. बघा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 आणि 100 मध्ये म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 झाला 11 वेळा. 1 ते 100 मध्ये येणारा अंक 0. 1 जर घेतला तर 21 वेळा येतो, 3 घेतला तर 20 वेळा येतो, 5 घेतला तर 20 वेळा येतो, हा येतो 20 वेळा, हा येतो 20 वेळा, हा येतो 21 वेळा, हाच येतो. आले लक्षात? चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. ओके, ठीक. 1 ते 100 या संख्येमध्ये 21 वेळा येणारा अंक आत्ताच आपण काढलं 1. ओके, कसे? वरती 1 येतो 10 वेळा, उभा येतो 10 वेळा, 10 आणि 10 20, 11च्या पाड्यामध्ये येते की नाही, 11 12 13 14, आणि 100 मध्ये येतोय 21. ओके, 100 21 वेळा. पुन्हा 1 ते 100 या संख्येमध्ये एकक स्थानी 7 हा अंक असलेली एकूण संख्या किती? एकक स्थानी 7 हा अंक. बघा, करा विचार, काढा गणित, चला. एकक स्थानी 7 हा अंक, 7 हा अंक येतोय लक्षात? ठीक आहे, मी सांगतो. याच्यामध्ये 7, त्याच्यानंतर 17, 27, 37, 47, 57, त्यानंतर 67, 77, त्यानंतर 87 आणि त्यानंतर 97. बघा किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे काय एकक स्थानी 7 7 10 वेळा आला. किती वेळा आला? एकक स्थानी 10. मग याच जागेवर 7च्या जागेवर 9 विचारला असता तर एकक स्थानी, प्रत्येक अंक एकक स्थानी हा 10च वेळा येतो. येते लक्षात? एकक स्थानी 10 वेळा येतो. घटक समजलाय? खूप इंटरेस्टिंग घटक आहे. एकदा जर लक्षात आला, अंकांची आकडेमोड लक्षात आली तर विचार करा, फक्त प्रश्नाचं उत्तर आपोआप येईल. समजते? आणखी एखादं इंटरेस्टिंग उदाहरण घेतो.
11 ते 10 मध्ये, 11 ते 10 मध्ये किती संख्यांच्या दशक स्थानी 0 हा अंक असतो? हे उदाहरण मी तुम्हाला सोडवायला देतो. ठीक आहे, चला इथं लिहून घेतो. 11 ते 10 मध्ये 0 हा अंक किती वेळा येईल? ठीक आहे, चला प्रश्न लिहून घ्यायचा आहे. 11 ते 100 मध्ये, 11 ते 100 मध्ये 100 पर्यंतच्या किती संख्या, 11 ते 100 पर्यंतच्या 100 मध्ये संख्यांच्या किती संख्यांच्या दशक स्थानी 0 अंक येईल, 0 अंक असतो. ठीक आहे, चला प्रश्न लक्षात येतोय. पर्याय पण देतो. 9 दुसरा, 10 तिसरा, चलो पर्याय 8 चौथा 1. प्रश्न काय आहे? 11 ते 100 पर्यंत, 100 पर्यंत, ठीक आहे, दशक स्थानी 0 अंक पाहिजे. सोपा आहे, तुम्ही शोध घ्यायचा दशक स्थानी आणि मला कळवायचं. ओके, कमेंट्समध्ये टाकायचे. घटक समजला असेल तर कमेंट करा, आधी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही ते बघा. ठीक आहे, आपल्या मित्रांनाही कळवा. आता थांबतोय.